25, 30, 31, 32, 35, 36, 37, 38, 40, 41, 1 42, 43, 43 1, 43 2, 43 3, तोल जाई.
उन्होंने बोली कैसे लगाया?
बोलो, देखो तुम. अब मैं क्या है, मैं सामने वाली बोली लेने वाला हूँ तो उन्होंने फास्ट निकालो, लफ्ज मैं लूंगा ही ना.
असा पाऊस नाही भरा ना, त्या पाऊस बदली आणत जाऊ.
चला बोलो. हाँ, एक ही है, चलो बोलो. बोला 80 रुपया. चला बोला.
बोल लियो उसको, उसका ज्यादा बड़ा वक्कल रहा तो कर लेंगे.
चला बोला.
ये लेमड़ा ही.
चलो बोलो, बोला मेथी बोला 20 रुपया. मेथी बोला 20 रुपया.
21.
21 रुपया. 22, 22, 23, 24, 25, 26, 26, 27, 28, 29, 29 पुरा 30, 31, 31, 32, 33, 33 एक, हा 34, 35, 36.
23. 25. काय घ्यायची? येणार आहे आज. किती घ्यायची? दोन नंबर.
बोला है मेथी 36 एक, 37, 37. बोला का मेथी 37.
कोथिंबीर चांगली केवढ्यापर्यंत घ्यायची?
60 डाक 37, 38, 39, 40, 41, 41 एक, 41 दोन. बोला 41 3 MP डालो.
तीन. रेट वाढी घेतो.
चलो बोला मेथी बोलो, धनिया बोलो, दो दागिना बोलो.
40, 40. कितीपर्यंत घ्यायचं?
40, 50, 51, 55, 56, 60, 60, 61, 61 एक, 61 दोन, 61 तीन MP, 61 रुपये MP.
50.
चलो बोलो इधर बोलो, मेथी बोलो. हाँ, ऐसे निकल जाएंगे. चलो बोलो इधर बोलो, मेथी दो दागिना बोलो. आठे दोनच शेतले या 500 तो या 200 या. चला बोला.
दोन दागिना आहेत, बोला.
10, 12, 18, 20, 25, 26, 30, 38, 38. हा बोला का 38? बोला का 38? काळा चोर. 38 एक, 38 दोन, 38 तीन महाकाल. चला बोला.
40 रुपये.
40, 41, 45. बोला 45. बोला का 45? 46, 47, 48, 48 एक, 48 दोन. बोला 48 तीन इस्माइल. सात का लाट है. चलो आगे. हाँ चलो बोला इधर धनिया बोलो. एक मिनट.
इस्माईल, इस्माईल.
आज लगे आलता आपले बोलायला.
15 धनिया बोलो 15, 16 आते या पहिले. 16.
आमले चालते आज.
16.
बोला का 16? बोला 16 एक.
टाका ना स्वप्न.
बोला 16 2 16 3 स्वप्नील. चलो बोलो.
आता काय लोक 51 60 गिराण 16 काही.
बोलो 15 16 17 18 6 का 32 32 33 34 35 35 35 एक 36. बोला 36. बोला 36 एक.
40 भेटणार ना त्यांना म्हण लगेच लगेच आज लगेच जाण
36 2 36 3 इस्माइल.
त्यांना मग समाधानी.
चलो चलो चलो. बोलो इधर धनिया बोलो. धनिया 3 दागिना 40 50 50 51 52 55 56 डबल 58 59 60 60 61 62 2 63 MP 60 रुपये MP. चलो बोला आगे बोलो. या धनिया बोला. या दोन दागिना. चलो चलो चलो. हो हो आओ हो भाऊ आओ.
बडी में छोटे में
किती चार आहेत का? कार्ड द्या बाबा. आई आई काय कोण आहे?
नाही ते नाही.
नाव सांगा.
बाजीराव केदा.
बाजीराव केदा लिखाव. 40.
41, 41.
हा.
नाही ते पावती फाडेल.
बा धनिया 60 रुपये तक बिक रहा.
तो दोन ना लक्ष ना त्याच्या दोनच होतात.
अहो वेगळी
या चार का
बोला बोला बोला, ये दोन वेगळा असेल.
हाँ, 8 दागिने ले ले अभी.
नाही हो, तिकडे जाय आमचं पावती ना.
घ्या शिकणार होत्या.
बोला बोला, आलं पावतीशी. बाजीराव केदा करा बरं चार. हा करा की.
चला बोला या चार दागिना बोला.
बताओ.
40 होईल होता. 40 45 51 52 53.
45 करो. 52.
बोला 53 एक. हा 53 2 53
खालून काढाव. काढाव.
53 54
54.
55 करो, 56 करो,
55 56 56 57 58 59 पुरा 60
58 करो.
कितला लागशील?
4 8 60 61 62 2 63 MP.
तुम लेकिन मंदिर बन
चला बोला इधर बोलो. दो दागिना बोलो.
एकच शो.
बोलो एक दागिना बोलो.
पावतीवर पाहतो.
चला बोला. बोला 19 एक 19 2 बोला 19 बोला का 19 3 स्वप्नील.
13 रुपये भरला. 19 रुपये.
मिरची बोला. मिरची बोला. 30 40 41 42 43 44 44 45 45 1
31 करा. 41.
महाकाल कराओ 45.
45. बोला मिरची 45 एक. ओ MP बोला का मिरची 45?
ये लेंगे वो.
ये
ये बारी ये बारी बारी वाला ये बारी वाला
45.
45 बोला 45, 46, 47 बोला 47 1, 47 2, 47 2 महाकाल 50, 51, 51, 52, 52 बोला 52 1, 52 2, 52 3 तुळजाई 52 रुपया तुळजाई. चला बोला आगे बोला. चलो बोला गवार बोलो, 2 प्लस 1 बोला.
परत लावा नाही लावा.
चला बोला गवार बोला. चला बोला गवार बोला 50, 52 3 तुळजाई 52 रुपया तुळजाई. चलो बोला आगे बोलो. चला बोलो. चला बोला मिरची बोला 2 जबला बोला 3 जबला बोला
जशी लावायचे तसे हायेस्ट रेट भेटणार.
36,
जशी लावायचे तसे हायेस्ट रेट.
45, 45 45 2 बोला 45 3 महाकाल.
सरळ दोन्ही जवळ.
चला बोला इधर बोला गवार बोलो 2 प्लस 1 बोलो 71, 71, 81, 81, 82, 85, 86, 87, 88, 90, 91, 91 डबल 91 1, 91 2, 91 3 हजार बाई 91 रुपये हजार बाई 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 92 1, 92 2, 72,
85 करो. 91.
75,
75, 76, 77, 80, 82, 83, 84, 85, 86, 87 डबल 88, 89, 89 1, 89 2, 89 3 हजार बाई.
82, 84,
चला बोला इकडे बोला 1 प्लस 1 बोला 80 रुपया 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 91 1, 91 2, 91 3 तो जाई बदला 10 बोला गावठी गावावर बोला
2 नंबर गाडी 2 नंबर गाडी.
50, 60, 70, 80,
80 रुपया 85, 90, 95 बोला 95 1 गावठी गाव 95 2, 95 3 रवींद्र.
90.
चला बोला बोला 61 बोला 61 बोला 61, 62, 65, 66, 70, 71, 75, 76, 80, 81, 85, 86 डबल 1 86, 87, 87 1, 87 2, 87 3 MP बोला 87 रुपया 90, 91, 91 1, 91 2, 91 3 हजार बाई.
75 करो. 81 करो. 86 करो. 87 करो.
चला बोला 87, 88, 90, 91, 92, 93, 93 1, 93 2, 93 3 तुळजाई. चला बोला एक झबला बोला 85, 88, 89, 90, 91, 91 1, 91 2, 91 3 MP.
दाढीवाला करो ना.
चला बोला, दोन टाकीना बोलो. 75, 76, 77, 80, 81, 81, 82, 85, 86, 86 1, 86 2, 55, 56, 60, 61, 65, 65, 66, 67, 68. बोला मी चौवी 68 1, 68 2, 68 3 सोनू. चला बोला गवार बोला. 71, 81, 82, 82 1, 82 2, 83, 79 2, 79 3 आजरबाई. 71 3 जबला. 71, 81, 85, 86, 87, 88, 90, 91, 92, 90 3 MP. चौरे बोला. चौरे 61, 65, 75, 76, 77, 80, 81, 82 2, 83 MP डालो. 80 रुपये MP. 3 Swapnil. चला बोला. या 9 जबला. यांना बी 14. हा 14 1, 14 2.
कुठेपर्यंत?
बोला का 14 3 तू जाई. चलो बोला, आगे बोलो. चला बोला. हा, या 11 बोला. चला बोला 11 रुपया, 11 रुपया, 12, 13 बोला, 13 1, 14, 14, 15 रुपया, 15 1, 15 2, 15 3 MP. 15 रुपया MP. चला बोला, इकडे बोला, दोन गोणी बोला. 14 कापा ते बरं बोला. चला बोला 14 रुपया, 14 1, 14 2, 14, 14. 3 युवा शक्ती.
14 करा ना.
यांना बी 14 बोला का 14 1 7 जबला. 14 2, 15 रुपया, 15 1, 15 2, 15 3 MP.
14 14
14 14 double. 14 1, 15, 15 1, 15 2, 15 3 Sonu. बोला और बोला.
हॅलो.
काढ.
बामरे.
त्याच रेट. 11, 12, 15, 20, 25.
फुलारा काढ का तसे? हा ना.
क्या?
चला बोला.
काढो. 10, 11, 20, 25.
छोटा काढा दिला का? चला बोला.
10, 11, 12, 15, 25.
ओ जाऊ द्या, या इकडे या.
नीलावच करा.
चला बोला.
26 रुपये करो.
26 रुपया, 27, 28, 30, 31, 32, 35, 36, 37, 37, 38, 39, 39 एक.
35.
बोलना जगह.
39 दोन.
MP.
बोला 39.
3 MP.
3 MP, 39 रुपये MP. चलो.
ओ बाला भाऊ, चार कर देना मेरे, इसमें चार कर देना मेरे.
हाँ 14 रुपया, 15 डबल, 15 एक, 15 दोन, 15 3 सोनो, 15 रुपया सोनो.
मालवी वारी हो.
चलो बोलो.
5, 6.
7, 8, 9, 10, 12, 13, 13, 13, 13 एक.
तेल द्या ते. कितना दे?
बोला का, देऊ का? 13 2, 14, 14 बोला, 14 एक, 14 2, 14 3.
फुलार में एक बदला है, फुलार में एक बदला है.
कोण होत? तुळजाई.
काय ना?
काय राही आणि कवळ काय झालं? एक मिनिट, कवळ काय? कवळ कवळ काल दे ना भाऊ, काल दे ना विषय होता ना.
हो, आजचे 14 डागी.
जर समजा आज 20 रुपये जाता मग अहो मार्केट राहता दादा, 1-2 रुपयाने इकडे तिकडे
एक कोणती वेगळी?
मला भाऊ यांना बदला 5 रुपये लिखा.
आधी 14 रुपये जायचे बरोबर.
अहो हा दादा, तुमना म्हणणं मान्य शे, तुमना म्हणणं मान्य शे. मग 1 रुपयाना फरक राहता कोबी मा 50 पैसा ना विषय चालू.
डागी माणसं ना तो. हो, एका बदला माल बी चांगला माल नाही आवक नाही.
200 रुपया, 300 रुपया, 350, 360, 365, 370, 375, 380, 390, 400, 405, 410, 410 एक, 410 दोन, 400, हा पूछलो ना, 410
ए पूछ पूछ.
3 MP. बदला टाका 40 रुपये. अहो शेवगाना काढ का तसे?
मंगल
हो शेवगाना काढ का तसे?
अरे वर स्टेल होतं ना.
थांबा थांबा,
काय डायरेक्ट गाडी पाच ना.
हाल पडेल.
ओ, कल 102 रुपए लेके शेवगानी आया गाड़ी पे.
किधर गया?
मैंने लिया था 102 रुपया, तुमने थोड़ी लिया था. मैंने लिया था, मैंने लिया था, मैंने लिया था 102 रुपया.
इन्होंने लिया था.
इसको 95 रुपया करा, 95.
वाल पाया मी तो तटे तीन जबला तटे साईडले तीन तीन चार जण बसेल होता. त्यानंतर बागी वागी सनी आटे येल होता, पण आठे माल दाखवणार नाही. मी सीसीटीव्ही 1.5 तास जांभलो दुपारले वाल.
म्हणा माल सब घेता बरोबर.
हा, आणि याचा काटा पण तटे उभा राहिला होता तो गडी दवा कपडावाला लांबा लांबा गडी होता.
वाल का हो?
हाँ, चोरी दे रहे का?
अरे आमना काटा पण उभा होता तो, आम्ही नाही शेत.
चला बोला.
95 घ्या, 95.
100,
एक
101, 102, 103, 103 बोला, 103 1, 103 2, 103 3 सुनील.
सोनू.
चलो.
धर ना माल जो धर ना.
त्यांना भाऊ तो जाणार, तोच बीट मारला.
चला बोला.
करो इसका 60 रुपये करो.
60 रुपया, 61 62 75 75 76 76 1 76 2 76 3 तुळजाई, 76 रुपया तुळजाई.
एक अपना कर दो.
चला बोला इकडे बोला.
क्या चिकट चिकट है रे यार.
30 रुपया
वो बच्चे बच्चे का था वो.
बोलो, 30 रुपया.
सारखे लायले
मेरा
चला बोला.
आधी घर निकालने गाने के लिए निकालने दिख रहे
बोला 30 रुपया, 31 32
31 करा. ओ तुझे
40 रुपये का.
40 40 41 45 46 50 51 55 56 57 58 59 पुरा 60 61 62 60 3 सोनू, 60 रुपया सोनू.
ये चाहिए क्या? ए अल्ताफ भाई, अरे तू ये नहीं चुपचाप. हाँ ये माल एवढा मोठा शेठ. ए भैया आगे आना तू.
बोला टमाटर बोला इकडे इकडे बोला.
एक किती ना एमपी ने किती कोणती बी दी.
350.
400 रुपये बोल दे.
400, 410, 420, 430, 440, 450, 450 1, 450 2, 450 3 रवींद्र. चलो चलो उधर उधर उधर.
ए वा.
सोनू भाऊ पण द्या ना. हा, सोनू भाऊ, सोनू भाऊकडे हो.
90 91 92 92 95 96 97 98 99 पुरा 100, 101, 102, 102 1, 102 2, 102 3 हजार भाई.
95 97 1000 रुपये.
चला बोला इकडे बोला, एक कोण बोला बोला. 102 रुपया, 102 रुपया, 102 1, 102 2, 102 3 तुळजाई, 102 रुपया तुळजाई. चला बोला इकडे फाफडा बोला दोन गोणी.
चला बोला, फाफडा दोन गोणी बोला. 115, 115 एक, 115 दोन, 115 तीन तुळजाई, 115 रुपया तुळजाई. चला बोला.
105 रुपया.
105 रुपया. 110.
की पाय ना.
111, 112, 113, 113 उनके 113 एक, 113 दोन, 113 3000 भाई. वो नहीं है, वो उसने कहा. 81 रुपया.
100 रुपया.
पूरा 100 रुपया. 101.
105 रुपया.
105, 106, 110, 111, 112, 113, 114, 115, 115, 116, 117, 18, 118 एक, 118 दोन, 118 तीन तोड़ गई.
ती शेवटली गाडी.
110 रुपया करो.
110, 111, 111, 111 एक.
हा, भूषण भाऊला विचार घ्या.
111 दोन, 112, 112 एक, 112 दोन.
भाऊला आवाज द्या. भूषण भाऊ.
112 तीन सोनू, 112 रुपया सोनू.